नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Akku mhatre YouTube channel. मित्रांनो, आज खूप स्पेशल दिवस आहे. आज खूप स्पेशल एक आगमन आहे. त्या आगमनाला कव्हर करण्यासाठी आपण आलो आहोत. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल, पण पुन्हा एकदा सांगतोय, मी आणि सुनील आलो आहोत आज. मित्रांनो, आम्ही दुसऱ्या मंडळाच्या बाप्पांना किंवा आपण म्हणू शकतो दुसऱ्या बाप्पांना नाही, आज आपल्या हक्काचा मंडळ आहे, आज आपल्या हक्काचा बाप्पा आहे. उरणच्या राजाच्या आगमनाला आज आपण आलो आहोत. या आगमनासाठी आपण थेट पोचलो आहोत करी रोडला आणि इथून आपण जाणार आहोत गणसंकुलमध्ये. तिथे बघूया कसा बाप्पा सजलेला आहे, सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. So without any wasting time, let start the vlog, let start video. Ganpati Bappa Morya. स्वतः विराट कोहली मित्रांनो, बघा विराट कोहली आपल्या उरणच्या राजाच्या लुकसाठी आलं बघायला. खतरनाक लुक वाटतो बा मित्राचा. भाई क्या नाम है आपका?
सुनील कुमार.
सुनील कुमार, आपका लुक है ना, मैं जब आप आए ना यहाँ से क्रॉस हुए ना, मैं बोला विराट कोहली क्यों आए इधर. <laughs> एकदम साइड फेसिंग से एकदम खतरनाक वैसे ही लगते हो, गॉड गिफ्टेड. मित्रांनो, एक अशी जागा आहे जिकडे स्वर्गाहूनही सुंदर असं तुम्हाला लुक पाहायला मिळतं, म्हणजे स्वर्गाहूनही सुंदर असं सुख मिळेल, जिकडे फक्त तुम्हाला बाप्पाच बाप्पा दिसतील. हे आहे गणसंकुल कार्यशाळा म्हणू शकतो आपण, हे आहे. आणि खूप छान असं इथे वातावरण असतं, कारण इथे प्रत्येक ठिकाणी बाप्पाच असतो, प्रत्येक ठिकाणी बाप्पाच असतो. बाप्पाचं छोटं मोठं काम मंडळ पूर्ण करतील आणि मंडळ आपापले बाप्पा घेऊन आपापल्या मंडपाकडे प्रस्थान करतील किंवा मंडपाकडे जातील. खूप छान वाटतं इथे आल्यावरती. मित्रांनो, हा आहे उपनगरचा चिंतामणी. एखादा बाप्पा कारखान्यातून कसा बाहेर जातो आणि बाहेर जाताना एकदम खरं सांगतो मित्रांनो, हृदयाचा ठोका चुकतो जेव्हा बाप्पा असा वेव करतो, अशा अशा बाजूने वेव करतो. पण ह्या लोकांना या सगळ्या गोष्टीची सवय आहे, त्यांना माहिती आहे किती छान बिल्ड क्वालिटी आहे आणि त्यांना त्या सगळ्या गोष्टी या माहीत आहेत. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकतो बाप्पा उरणला आलेला आहे आणि इथे एक JBB Karanja बीट्सचं पथक, बँड पथक इथे लागलेलं आहे. सोबतच मी उरणकर ढोलताशा पथकाचा सुद्धा इथे आपल्याला टेम्पो पाहायला मिळतो, म्हणजे मी उरणकर पथकाने सुद्धा इथे हजेरी लावलेली आहे. त्याचबरोबर राघोबा देव गोविंदा पथक, हा कोटनाकाचा गोविंदा पथक आहे, त्या गोविंदा पथकाची पोरं पण आपल्याला पाहायला मिळतात. याचा अर्थ असंच आहे की मित्रांनो, इथे आपल्या लाडक्या बाप्पाला राघोबा देव गोविंदा पथकाची सलामी सुद्धा आहे. सो बघूया कशा पद्धतीने हा आगमन सोहळा संपन्न होतो, कशा पद्धतीने बाप्पाचं प्रथम मुख दर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. उरणच्या राजाचं दरवर्षीच आगमन आणि विसर्जन हे खूप पाहण्यासारखं असतं, कारण उरणमध्ये जेवढे पण आगमन आणि विसर्जन असतं त्यामध्ये उरणच्या राजाचं आगमन हा खरंच पाहण्यासारखा असतो मित्रांनो.
खूप काही सांस्कृतिक कार्यक्रम असतात या 10 दिवसामध्ये आणि बऱ्याचशा अशा गोष्टी सुद्धा असतात ज्या गोष्टी खरंच एखाद्या मंडळाने करण्याची आत्ता गरज आहे. आपण याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत की नक्की या 10 दिवसामध्ये उरणच्या राजाच्या मंडळाने काय काय गोष्टी डिसाईड केलेल्या आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी हे करणार आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेण्याचा या व्लॉगमध्ये प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, फायनली तुमच्या समोर उरणच्या राजाचा 2025चा मुखदर्शन लुक हा आहे. खूप छान बाप्पाची अशी खूप छान अशी मूर्त आपल्या समोर पाहायला मिळते आणि उरणचा राजा, खरंच उरणचा राजा हा दिसतोय भला मोठा. खूप छान अशी नजर सुद्धा, आखणी सुद्धा केलेली आहे, आपण पाहू शकतो. खूप छान. गणपती बाप्पा! तर मित्रांनो, आपण पाहू शकतो हा आहे जोश, हा आहे जल्लोष, कारण आज आला आहे उरणचा राजा त्याच्या घरी. मित्रांनो, आपण बघू शकतो राघोबा देव गोविंदा पथक. मित्रांनो, आपण बघू शकतो राघोबा देव गोविंदा पथक आपल्या बाप्पाला सलामी देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, कदाचित 6 थराची सलामी असेल या बाजूला. मित्रांनो, आपण बघू शकतो. खूप सुंदर अशी सलामी मित्रांनो. खूप सुंदर आणि खूप यशस्वी अशी सलामी राघोबा देव गोविंदा पथकाकडून दिलेली आहे आपल्या उरणच्या राजाला. अजून एक प्रयत्न, कदाचित थर वाढवण्याचा प्रयत्न असेल मित्रांनो. मगाशी 6 थरांची सलामी होती, आता कदाचित 7 थरांची सलामी असू शकते. बघूया. 3 थर लागलेले आहेत, चौथ्या थर खूप फास्ट आणि खूप ॲक्युरेट असे थर लागत आहेत, तुम्ही बघू शकता.
वा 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 वा, खूप जबरदस्त, खूप जबरदस्त. सहा थर लावले. बाबू, काय नाव तुझं?
वृषांक.
किती वय तुझं?
7.
कसं वरती गेल्यावरती कसं वाटतं? टॉपला गेल्यावरती?
मस्त.
भारी वाटतं. या वेळेला तू आपल्या उरणच्या राजाला सलामी दिलीस, काय वाटतं, कसं वाटतं तुला?
टेन्शन वाटत होता, पण थोडा आता झाला मस्त.
ही गोष्ट तुला लाईफ टाईम लक्षात राहणार आहे की उरणच्या राजाला राघोबा देव पथकाने सलामी दिलीच, तर त्या सलामीमध्ये मी टॉपला होतो आणि ही गोष्ट तुला आयुष्यभर लक्षात राहणार आहे. यासाठी तुला मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you.
Sir, तर मित्रांनो, आपल्या समोर आहेत राघोबा देव गोविंदा पथकाचे शिकवतात ते आपल्यासमोर. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव जितेश कृष्णा भोईर.
राघोबा देव गोविंद पथकाने आज मानाच्या उरणच्या राजाला सलामी दिली, त्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
एक आमची एक इच्छा होती की उरणमधून हा एक उरणचा राजा आहे, तो सर्वात पॉप्युलर असा गणपती मंडळ आहे. तर आमचा राघोबा गोविंदा पथक पण आपल्या रायगडमध्ये एक अव्वलस्थानी आहे. तर आमची सर्वांची मुलांची, आमचे प्रशिक्षक आणि जे आमचे खेळाडू आहेत त्यांची सुद्धा इच्छा होती की जेणेकरून आपण सुद्धा आपल्या उरणच्या राजासाठी जेणेकरून आपण त्यांना सलामी देऊन आपलं नावसुद्धा त्यांच्या लौकिक करायचं. तर आम्ही चांगलं सफल केलं, चांगल्या खेळाडूंनी चांगली मेहनत करून चांगले यशस्वीरित्या थर प्राप्त केले.
खरंच ही जी गोष्ट आहे ती या प्रत्येकाच्या कायम लक्षात राहणार आहे, कारण उरणच्या राजाला सलामी मी दिली होती आणि ही सलामी दरवर्षी देत राहा अशी माझी इच्छा असेल, अशी प्रत्येकाची इच्छा असेल.
नक्कीच आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. आणि मोस्ट ऑफ the काय त्यासाठी लागते ते समर्पण, त्यासाठी लागते त्याग, मेहनत. अशीच जर मेहनत मुलांची राहिली तर नक्कीच पुढच्या वर्षी आम्ही आज या 6 वर्षे 6 थराची सलामी दिली पहिल्याच वर्षी, जर आमचे सक्सेसफुल झाले तर पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच 7 थराची सलामी देऊ.
नक्कीच असेच थरावरती थर वाढत जाओ, राघोबा देव गोविंदा पथक असाच मोठा होत जाऊ, हीच ईश्वराचरणी, हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
Thank you. Thank you.
Ganpati Bappa, राघोबा देवा की बोल बजरंग खूप खूप धन्यवाद.
जय. बली की जय.
यालाच घे, यालाच घे. तर मित्रांनो, आपल्या समोर आहे दक्ष, खूप छान कॉन्टेंट बनवतो. माझी रिकमेंड आहे की एकदा याचा ब्लॉग नक्की बघा. चॅनलचं नाव सांग एकदा.
दक्ष काटकर ब्लॉग्स आहे. नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
मित्रांनो, वेगवेगळ्या अँगलमध्ये तुम्हाला ब्लॉग्स पाहायला मिळतील. त्यामध्ये हा एक मी रिकमेंड करतोय की दक्षचा ब्लॉग नक्की बघा. खूप वेगवेगळ्या अँगलनी खूप वेगवेगळे फुटेजेस तुम्हाला पाहायला मिळतील. So best of luck, all the best तुझ्या फ्युचरसाठी.
Thank you दादा.
मित्रांनो, आता आपण जस्ट आगमन पूर्ण झालं असं म्हणू शकतो, कारण आता बाप्पा मंडपात थोडाच वेळ राहिलाय बाप्पा मंडपात येण्यासाठी. खूप पब्लिक नाचली, खूप पब्लिक एन्जॉय केली. एकदा उरणच्या राजाचा निशान कोणाची? हा हा आहे उत्साह मित्रांनो. मित्रांनो, आता आपण त्यांच्या काही सभासदांकडे, काही कार्यकर्त्यांकडे जाणार आहोत. पहिला प्रश्न असा आहे की आपण उरणच्या राजाचं आता आगमन संपन्न केला. या आगमनामध्ये खूप काही गोष्टी घडल्या. या गोष्टी करण्याच्या आधी बरीचशी मीटिंग वगैरे झाली. त्या मीटिंगमध्ये कोणकोणते मेन मेन मुद्दे होते? कारण कसं आहे माहिती आहे,
सर्वात पहिले मीटिंगमध्ये 2 दिवस अगोदरच आपली आजचं आगमन आहे रविवारचं, शुक्रवारी आपली मीटिंग झाली 2 दिवस अगोदर. त्या मीटिंगमध्ये मूर्त आणण्यापासून गाडी पासून सर्व गोष्टींची सर्व मुलांवरती वेगवेगळ्या प्रकारची जिम्मेदारी दिली होती.
बरोबर.
जशी गाडी कोणाच्या जिम्मेदारी असेल, मुलांना आणण्याचा, नाश्त्याचा, सर्व म्हणजे मूर्त किती वाजता आपली कंप्लीट झाली पाहिजे, किती वाजता कुठून कशी आली पाहिजे. त्यांनी ह्या वर्षी प्रथमच आपण मुंबईला आगमन केलेलं आहे, ते तुम्ही कॅप्चर केलेलंच आहात, ते आपण बघितलंच असेल.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे कसं कसं आपण मुंबईचं आज फर्स्ट टाइम एवढं चांगलं नियोजन मुंबईचं केलं. थोडंसं आपलं नियोजन बारगळलं, पण खूप सुंदर असं नियोजन आपलं मुंबईमध्ये झालं.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
ह्याच्या पुढल्या वर्षी पण देखील आपण ह्याच्यापेक्षा सुंदर नियोजन मुंबईमध्ये होईल आपल्या इथून तो असा प्रयत्न करू. आणि त्याच्यानंतर जे मुलांनी सर्व सहकार्य केलंय, म्हणजे जे अर्धी मुलं तिकडे मुंबईला होती, अर्धी मुलांना काही कामानिमित्त यायला भेटलं नाही, ते इथे थांबून इकडची तयारी, जसं ढोल ढोल म्हणजे आपला बाकी सर्व तुम्ही जे बघितलं असाल आगमनामध्ये, ते सर्व की बाकी जे इकडे मुलं होती त्यांनी बाकीचे सर्व इकडे काम केलेलं आहे.
बरोबर बरोबर. उरणचा राजा म्हटलं तर सामाजिक कार्य आलं, कारण उरणचा राजा सामाजिक कार्य करण्यामध्ये अव्वल आहे असं मी तरी मानतो. तर या 10 दिवसामध्ये कोणकोणते सामाजिक कार्य आणि या 10 दिवसामध्ये काय स्केड्यूल आहे त्याबद्दल थोडं आमच्या दर्शकांना ऐकायला आवडेल.
आपल्या 10 दिवसामध्ये आपलं एक 1.5 दिवसाचं विसर्जन असतो, त्याला आपण मानवंदना वगैरे देतो.
हा,
जसे बाहेरचे पाहुणे वगैरे येतात त्यांना पाण्याची वगैरे व्यवस्था असते आपल्या इथून मंडळातर्फे.
बरं, बरोबर
त्यानंतर लहान मुलांचे खेळ असतात, चित्रकला स्पर्धा असते आपल्या इथे लहान मुलांची, महिलांसाठी विशेष कार्यक्रम, गौरी निमित्त असे विशेष कार्यक्रम महिलांसाठी घेतो आपण. त्याच्यानंतर पाककला असतो. त्याच्यानंतर आता ह्या वर्षी आपण होम मिनिस्टर असा महिलांसाठी एक कार्यक्रम घेणार आहोत. आपल्याला पटेल ज्वेलर्स आपले स्पॉन्सर आहेत, त्यांच्या इथनं देखील आपल्याला महिलांसाठी एक विशेष कार्यक्रम असतो, खूप मोठा असा कार्यक्रम असतो. आणि त्याच्यात सर्वात आपला म्हणजे मंडळाचा सर्वात मोठा जो दरवर्षी असतो तो म्हणजे महा मेडिकल चेकअप कॅम्प, ते दरवर्षी आपण इथे ठेवतो.
बरोबर
त्याच्यामध्ये आपला लायन्स क्लब उरण आणि डॉक्टर असोसिएशन उरण हे आपल्या त्याच्यामध्ये सहकार्य करतात.
बरोबर. हा आगमन माझ्या आयुष्यातला खरंच मी सांगतो, उरणमधून मी आज सकाळी सकाळी जेव्हा उठलो ना, तेव्हा उठल्यानंतर मी ठरवलं की आज माझा बाप्पा आहे, आज माझा मंडळ आहे जो मुंबईहून आगमन करून येणार आहे. सो मला एक प्राऊड फिलिंग होती आणि ती प्राऊड फिलिंग तुमच्याकडून मला मिळाली, तुमच्यामुळे मला मिळाली, त्याबद्दल तुमचे खरंच खरंच आभार,
आमच्यापासून आमच्या इथून पण तुला खूप खूप धन्यवाद आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी आमच्या इथनं मंडळातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद. तर मित्रांनो, हा होता आपल्या उरणच्या राजाचा व्लॉग. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छान अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या. गणपती बाप्पा मूर्ती मामा की.